नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 12:15 आणि मी आत्ता झोपेमधून उठली. तसे तर सकाळी उठली, आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा पण करून घेतली. पण काल काय झालं माहीत आहे काय? काल नाही, परवाच्या दिवशी बाबांनी ना टरबूज आणले आणि आता मला काय माहीत नव्हतं की बा नवीन नवीन टरबूज खाल्ल्यानंतर म्हणजे तब्येत खराब होऊ शकते. तर मी आहे ना परवाच्या दिवशी टरबूज खाल्लं आणि त्याच्यानंतर मग काल काय झालं काय माहिती, मला उलट्या आणि टॉयलेट सुरू झाली आणि खूप वेगळं वेगळंच, म्हणजे मी सांगू पण नाही शकत, इतकी हालत खराब झाली होती माझी. तर काल मग मी पुन्हा हॉस्पिटलमध्ये गेली, तर सरांनी मला विचारलं होतं बा काही बाहेरचं काही खाण्यात वगैरे आलं होतं का? तर मग मी सांगितलं बा मी बाहेरचं तर काही काल म्हणजे काही खाल्लं नाही, फक्त टरबूज खाल्लं होतं. तर तेव्हा मग सरांनी सांगितलं की कसं आहे बा, आता हे टरबूज खाल्लं तर आता कसं आहे, हे नवीन नवीन टरबूज निघाले ना तर यांनी यांना डायरिया होतो, तर तुम्ही टरबूज खाल्लं त्याच्यामुळे आहे ना तुमची तब्येत खराब झाली, पण आता तुम्ही टरबूज काही खाऊ नका. तर मग काल आहे ना सरांनी मला सलाईन दिली, मेडिसिन दिल्या आणि ORSचे पॉकेट दिले. कारण की काय परवाच्या दिवसपासून मी खाल्लं होतं ना, परवाच्या दिवसपासून नुसतं मला उलट्या सुरू होत्या, म्हणजे साधं पाणी पण पिले ना मी तर मला उलट्या होत होत्या आणि त्या उलट्यांनी आहे ना मी इतकी परेशान झाली होती. तर म्हणून मग आता आहे ना आईने सांगितलं बा तू आरामच कर आणि ORSचं पॉकेट मी आहे ना सकाळीच घेऊन घेतलं, त्याच्यामुळे आहे ना थोडंसं बरं वाटत होतं. सकाळी मी तसं तर दूध नव्हतं घेतलं, चहाच घेतला होता, कारण की दूध घेण्याची आता आहे ना अजिबात इच्छा होत नाही आहे. कारण मी आहे ना पहिल्या महिन्यापासून इतकं दूध घेत आहे ना की असं कंटाळा येत आहे आता दूध घेण्याचा. तर म्हणून मग आता आईने दूध आणून ठेवलं होतं, तर मी काही सकाळी दूध घेतलं नाही, फक्त चहा घेतला होता, चहा घेतला आणि तशीच झोपून राहिली. मग काहीच केलं नाही, पूजा केली आणि झोपली. तर बस आत्ताच उठली मी, तर म्हटलं चला आता उठली, आता थोडं म्हणजे थोडंसं बरं वाटत आहे, कारण की काल मी सलाईन घेऊन आली होती ना, तसं तर बरं वाटत होतं, पण कसं आहे 1-2 दिवस तर त्याचा त्रास होणारच आहे मला आणखीन. तर पोट आहे ना माझं असं गुडगुड करत आहे आणि कधी पण धावावं लागत आहे. तर आताच सकाळी ORSचं पाकिट घेतलं, तर आधीपेक्षा आता तब्येत चांगली वाटत आहे माझी, कारण की आहे ना काल खूप हातपाय गळले होते माझे, पण आता तब्येत चांगली आहे. तर आता झोपेतून उठली. तर तसं तर आज आईने आहे ना इडलीचं बनवलं होतं, पण मी आहे ना इडल्या काही खाल्ल्या नाही आहे, कारण की आईला म्हटलं की आता माझी इच्छा अजिबात होत नाही आहे, मला थोडा आराम करू दे. तर म्हणून मग आहे ना आईने सकाळी मला उठवलं नाही, सकाळपासून मग मी आरामच करत आहे 2-3 तासापासून. तर आता पाहते इडली काही खात नाही मी, मग आईने बॅटर ठेवून दिलेलं आहे इडलींचं. आई म्हणे जेव्हा तू उठली तेव्हा मी तुला गरम गरम बनवून देणार. पण तसं तर माझी इथं आहे ना माझ्या बाबांना इडली खूप आवडते, तर म्हणून मग आईने आहे ना थोडेसे इडल्या बनवलेल्या आहेत आणि इडलीचं थोडंसं जे बॅटर आहे ना ते ठेवून दिलेलं आहे. तर पाहते मी माझ्यासाठी डोसे बनवते आणि इडल्या मग नंतर आई आल्यानंतर मग बघणार, इच्छा झाली तर खाणार, नाही तर खाणार नाही आहे मी. तसं तर दादा सकाळीच कामवर गेला, तर आईने स्वयंपाक पण बनवलेला आहे. तर आज काय बनवलं जेवणामध्ये हे माहिती नाही मला, भाजी कशाची बनवली काय माहिती.
तर पोळ्या पण बनवून ठेवलेल्या आहे. आणि आई बाहेर म्हटलं, आई समोरच्या काकूच्या इथं गेलेली आहे, कारण की मला मागे आहे ना खूप जणांच्या कमेंट आल्या त्या की ताई, तुझी आई तांदूळाचे पापड कशी बनवते हे आम्हाला दाखव. तर आई आज त्या काकूच्या इथं पापड म्हणजे ते पापडाचा उंडा आहे ना हा तयार करून द्यायला गेलेली आहे. तर उद्या किंवा परवा माझी आई आहे ना ते पापड आहे ना हे बनवणार आहे. तर त्याची पूर्ण रेसिपी आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करणार. तसं तर आत्ताच केली असती, पण कसं आहे आता झालंही असेल त्यांचं शिजवणं, कारण की मी घरामध्ये झोपलेली होती. पण कसं आहे मग अर्धवट रेसिपी तुमच्या लक्षात नाही येणार की बा आईने अगोदर किती पाणी घेतलं, काय काय घेतलं. म्हणून मग मी आहे ना जेव्हा आता आई बनवणार तेव्हाच मी तुम्हाला दाखवणार ती रेसिपी. तर आई आल्यानंतर मग विचारणार लागलं तर आईला. आणि माझी आई आहे ना चिकाच्या कुरवड्या पण बनवणार आहे, तर त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला आता आईने काय बनवलं जेवणामध्ये हे तुम्हाला मी दाखवून देते. आईने आज बनवलेली आहे शेवची भाजी, मस्तपैकी शेवची भाजी बनवलेली आहे. सुगंध खूप छान येत आहे. तर जेवण तर मी नंतरच करणार, डोसे बनवून घेते माझ्यासाठी फक्त, आणि नंतर मग आई आल्यानंतर जेवण बनवणार मी. आणि त्याच्यानंतर कारल्याची भाजी बनवली थोडीशी, कारण की मला कारल्याची भाजी आवडते. आणि भात बनवलेला आहे, पोळ्या. तर आज आईने एवढं बनवलेलं आहे. तर चला आई येईपर्यंत मग मी डोसे बनवते, डोसे खाऊन घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघीजणी मिळून जेवण करतो. तर फ्रेंड्स, आता डोसे बनवून झालेले आहेत, यम्मी यम्मी डोसे. ॲक्च्युली आईने आहे ना डोसेसोबत आलू पण उकडून ठेवले होते. आईला वाटलं की बा ही डोसे बनवणार तर हिला आलूची चटणी खायची असेल, तर आईने आहे ना आलू आहे ना उकडून ठेवलेले आहेत. पण आता आलूची चटणी बनवण्याची माझी अजिबात इच्छा होत नाही आहे, कारण की कंटाळा खूप होत आहे. आता 12:30 पौन वाजलेलं आहे आणि माझ्याच्याने कंट्रोल नाही होत आहे, म्हणून मी आहे ना हे डोसे आता तसेच खाणार आहे. आणि जे आलू आईने उकडून ठेवले ना, बघणार, आईला सांगणार की बाईची चटणी वेगळी बनवून ठेव, लागलं तर संध्याकाळी आपण पोळीसोबत खाऊन घेऊ. तर चला आता डोसे बनवून झालेले आहेत, तर अगोदर डोसे खाते आणि तेवढ्या वेळामध्ये मग आई पण येणार, कारण की आई समोरच्या काकूच्या इथं गेलेली आहे. त्यांना तो पापडाचा उंडा शिजून पाहिजे होता तांदूळाच्या. तर तो झाल्यानंतर मग आई आल्यानंतर मग आम्ही जेवणं करू. तर चला आता मग तिथपर्यंत गरम गरम मस्त डोसे आहेत, हे खाऊन घेते. आणि तसं पण मला आहे ना सिम्पल डोसे खाणं खूप आवडते, म्हणजे त्याच्यासोबत आहे ना कशाची चटणी नाही, ना शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, ना आलूची चटणी. मला आहे ना डोसे तसेच खायला आवडतात. तर म्हणून मग आता मी आहे ना आलूची चटणी न बनवता डोसे तसेच खात आहे. तर कोणाकोणाला डोसे आवडतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आईने जे बॅटर बनवलं होतं ना हे काल बनवलं होतं आणि इडली आहे ना सकाळी बनवली होती. तर जेव्हा मी डोसे बनवले ना तेव्हा डोसे इतके छान झाले होते, म्हणजे डोसेमध्ये आहे ना असा आंबूसपणा आला होता, त्याच्यामुळे आहे ना डोसे खायला आणखीनच खूप छान लागत होते.
तर चला मग आता डोसे तर खाऊन झालेले आहेत आणि दुसरीकडे इकडे आईने आहे ना जे चिकाचे गहू आहेत ना हे 3 दिवस अगोदर भिजू घालून ठेवले होते पाण्यामध्ये, तर ते आहे ना आता छानपैकी असे भिजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता गव्हामधला आहे ना छानपैकी चीक पण निघत आहे. तर आणखीन आई आहे ना 2 पाण्याने हे गहू आहेत ना हे स्वच्छ धुवून घेणार आणि मग चक्कीवरून आहे ना हे दळून आणणार. कारण की कसं आहे आता आई म्हणजे घरी दळलं असतं आईने मिक्सरमधून काढून, पण आता कसं आई म्हणते जाऊ दे थोडीसेच गहू आहेत तर मी आहे ना चक्कीमधूनच दळून आणते. तर इथे आईने आहे ना चक्कीमधून दळून आणलं होतं आणि अशा प्रकारे हे जे गहू आहे ना हे आता आई धुवून घेत आहे आणि याच्यामधला जो चीक आहे ना हा वेगळा काढत आहे आणि जे गव्हाचे साल आहे ना हे वेगळी काढत आहे. तर जो चीक आहे ना हा आपल्याला आहे ना 3 पाण्याने धुवावा लागतो, कारण की कसं आहे जे वरचं पाणी असतं ना हे थोडंसं घाण निघते, म्हणून मग आई आहे ना 2 की 3 पाण्याने आहे ना हा चीक धुत असते. म्हणजे जे खालचा चीक राहतो ना घट्टवाला तो खालीच थांबतो आणि तो कसा पूर्ण पांढरा शुभ्र राहतो आणि जे वरचं पाणी असतं ना ते खूप असं मळकट निघतं. तर मग आई आहे ना ते पाणी आहे ना हे फेकून देणार. आता तुम्ही बघू शकता की वरचं जे पाणी आहे ना हे थोडंसं मळकट आहे, तर उद्या सकाळी आई जेव्हा कुरड्या बनवणार ना तेव्हा हे पाणी आहे ना आई फेकून देणार आणि जे खालचा जो घट्ट चिक्का आहे ना म्हणजे जो पूर्ण पांढरावाला आई त्याच्या कुरड्या बनवणार. तर इकडे आईने आहे ना पूर्ण जे गव्हाचं साल आहे ना हे साईडला काढून घेतलेलं आहे आणि एका बकेटमध्ये आहे ना आता हा जो पांढरा चीक आहे ना हा भरून घेतलेला आहे. तर आई आता नंतर आहे ना एका गंजामध्ये हा चीक आहे ना काढून ठेवील आणि त्याच्यानंतर मग आम्ही उद्या सकाळी आहे ना या चिकाच्या आता कुरड्या बनवू. तर इथे आहे ना माझी मैत्रीण आली होती माझ्या भेटीला आणि तुम्ही हिला पाहिलं असेल माझ्या लग्नामध्ये, माझ्या एंगेजमेंटमध्ये, कारण की ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि एकच मैत्रीण आहे. मला जास्त मैत्रिणी तसं पण मला आवडत नाही बनवणं, तर ही माझी एकच मैत्रीण आहे. आणि जसं तिला माहिती पडलं होतं की बा मी आता आईच्या इकडे आलेली आहे आरामासाठी, तर ही मग माझ्या भेटीला आली होती. कारण की कसं आहे 2-3 महिने जास्त होऊन गेले ही माझ्या भेटीला आलीच नव्हती आणि माझं पण आहे ना घराच्या बाहेर निघणं नव्हतं होत, तर म्हणून मग मी पण आहे ना आईकडे पण नव्हती आली म्हणजे दिवाळीपासनं, तर हिची माझी भेट राहिलीच होती. तर म्हणून मग आता कसा माझा कार्यक्रम झाला बेबी शॉवरचा, तर तेव्हा ही इथे नव्हती, ती गेलेली होती तिच्या वहिनीसोबत बाहेरगावी. तर जसं तिला माहिती पडलं की बा मी आता आईच्या इथं आलेली आहे आरामासाठी, तर ती माझ्या भेटीला आली आणि तिने सांगितलं होतं की बा पुन्हा मी आता चाललेली आहे तिच्या वहिनीसोबत, कारण की तिचे जे दादा आहेत ना ते आर्मीमध्ये आहेत, तर म्हणून मग ती आहे ना पुन्हा त्यांच्यासोबत चालली. तर ती म्हणे बा जास्त काही भेट होणार नाही आहे, कारण की ती आता डायरेक्टली येणार आहे माझी डिलिव्हरी झाल्यानंतर. म्हणजे तसं तर माझी जी डिलिव्हरी आहे ही पुढच्या महिन्यात आहे, पण ती येणार आहे मे महिन्यात, तर म्हणून मग ती आत्ताच माझ्या भेटीला आली होती. फ्रेंड्स बस आत्ताच माझी मैत्रीण आहे ना येऊन गेलेली आहे, कारण की खूप दिवसानंतर भेटली होती, तर खूप गप्पा चालल्या आमच्या. आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत, ती खूप लवकर आली. पण आता कसं आहे माझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही खूप सोबत राहत होतो, पण आता कसं लग्न झालं त्यापासून लवकर म्हणजे जास्त भेट होत नाही. तर जसं तिला माहिती पडलं की बा मी आईची इथं आलेली आहे, तर ती माझ्या भेटीला आली होती.
तर बस आत्ताच गेली ती. आणि इकडे आईने आहे ना चिकनच्या कुरड्याचं दळून आणलं होतं, ते धुवून पण घेतलं. तर आता दोन गंजामध्ये काढून ठेवलेलं आहे. एक जे पाणी असते ना वरचं, ते वरच्या गंजामध्ये काढलेलं आहे आणि खालच्या गंजामध्ये घट्टवाला काढलेलं आहे बकेटमध्ये. तर आई आता चिकाच्या कुरड्या कशी बनवणार हे मी तुम्हाला सकाळी दाखवणार. चला तर मग फ्रेंड्स, आता आई करत आहे स्वयंपाक, कारण की रात्रीचे 9 वाजलेले आहेत. दादा आणखीन आलेला नाही आहे कामवरून, तर तो आल्यानंतर मग आम्ही जेवण करू. तिथपर्यंत आई आता स्वयंपाक बनवून घेत आहे. तर आता मी थोडा आराम करते, कारण की मगापासून खूप वेळची बसलेलीच होती. तर त्याच्यामुळे आहे ना माझं जे खालचं पोट आहे ना हे आता खूप दुखत आहे, कारण की मला वाटते 2 तासापासून मी बसलेली होती, तिच्या संग नुसतं गप्पाच केल्या मी. तर आता कसं नववा महिना भरत आलेला आहे, तर पोट कसं पूर्ण खाली खाली होतं आहे, म्हणजे खाली उतरत आहे. तर त्याच्यामुळे माझी कंबर, खालचं पोट आणि पाय इतके दुखत आहे की मी सांगू नाही शकत. आणि आता एवढं तर बाळ इतकं त्रास देत आहे की रात्री मला उठून बसावं लागत आहे. म्हणजे लाथाबुक्क्या तर चालूच आहेत, पण तसं पण खूप त्रास होत आहे आता. तर म्हणून मग आता थोडा मी आराम करते आणि नंतर मग दादा आल्यानंतर मग आम्ही जेवणं करू. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छान छान ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.